त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन त्या महामानवाला.
अभिवादन त्या महामानवाला, त्रिवार अभिवादन त्या महामानवाला.
ओ बाई, तुम्ही तर म्हणलं होतं की जलसा आहे, मग हे काय असलं वंदन हे आणि ते? हा.
अव मालक ऐका, 14 एप्रिल 1891 ला महूच्या छावणीत एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. जन्म झाला एका विद्वानाचा, जन्म झाला युगप्रवर्तकाचा, जन्म झाला महामानवाचा. आणि कसा? सिंहापरी जन्मला या भुवरी, सिंहापरी जन्मला या भुवरी, देऊनिया ललकारी ललकारी,
दुनिया ललकारी ललकारी, देऊनिया ललकारी ललकारी.
भिवाचा जन्म झाला आणि जातीयतेचे चटके सहन करत करत भिवा लहानाचा मोठा होऊ लागला, शिकू लागला. पण हा जातीभेद काही थांबतच नव्हता. कधी शाळेत ठेवलेल्या माठाने, तर कधी आम्ही बाटू म्हणून केलेला त्या बैलगाडी वानाने. प्रत्येक ठिकाणी होणारा हा जातीभेद त्या कोवळ्या मनाला डाचत होता, त्याच्या कोवळ्या मनाला बोचत होता. पण भिवानं शिक्षणाची ओढ कधी सोडली नाही. अरे विद्येविना भीम कुणाचा दास झाला नाही, भिवाच्या तनमनाचा ऱ्हास कधी झाला नाही. या वर्णव्यवस्थेने हीन लेखले तरी शाळेत भिवा कधी नापास झाला नाही.
बाबासाहेब एवढे शिकले तेवढे शिकले, अहो सांगा तरी आम्हाला केवढे शिकले?
बाबासाहेब BA, MA, MSc, PhD, LLD, DSc, DLitt, barrister at law एवढे शिकले आणि विद्येचे विद्यापती झाले. आणि एवढंच नाही बरं, तर बाबासाहेबांच्या येण्यानेच हा सगळा बदल घडू लागला.
कोणता बदल?
अरे जीवन हे सुधारण्या भीमराव आला, जीवन हे सुधारण्या भीमराव आला, जीवन हे सुधारण्या भीमराव आला. तुला मला, तुला मला, तुला मला, मला तुला, तुला मला, तुला मला तारण्या भीमराव आला.
तुला मला तारण्या भीमराव आला, तुला मला तारण्या भीमराव आला.
बाबासाहेबांनी प्रत्येक गोरगरिबाचा, पददलितांचा विचार केला आणि अन्यायाविरुद्ध बंड पुकारत 20 मार्च 1927 ला महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला.
ते कशाला?
अव मालक, सार्वजनिक ठिकाणी दलितांना पाणी पिण्याची परवानगी नव्हती. जिथलं पाणी कुत्री मांजरं प्यायची अशा ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार दलितांना नव्हता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन केले सोने पीडिताच्या जीवनाचे.
शिका संघटित व्हा अन संघर्ष करा, शिका संघटित व्हा अन संघर्ष करा.
मार्ग प्रगतीचा लाविला दिवा भीमराया,
माझा भीमराया,
भारताचा
माझा भीमराया,
आला उद्धाराया माझा भीमराया. त्याचबरोबर 2 मार्च 1930 ला नाशिकचा काळाराम मंदिर प्रवेश करून सर्वांसाठी मंदिराची दारं उघडी केली आणि या ज्ञानाच्या अथांग सागरामागे उभी होती ती माता रमाई.
रमाई ती कोण?
गुणवान रमा ती शीलाची खान होती, पतीला शोभेल अशी गोरी पान होती. त्या हरणीच्या कष्टाला सीमाच नव्हती, कारण भीमाच्या संसाराची रमा शान होती, रमा शान होती. त्या माऊलीनं संसार करत असताना कशाचीच अपेक्षा केली नाही, ना साडी चोळी ना दागदागिने. कित्येक यातना साहून प्रसंगी शेणाच्या गौऱ्या थापून ती पतीला पैसे पाठवत असत. पण हेही त्या नियतीला मान्य नव्हतं. त्यांचा लाडाचा मुलगा गंगाधर गेला, लाडाची इंदू गेली. अरे काय वाटलं असेल त्या हरणीच्या काळजाला. पोटचा गोळा गेला, त्याला कुणाचं मापन नव्हतं. निराधार या समाजाला कुणाचं राखण नव्हतं. ज्यांच्या पुण्याईनं आम्ही हजारोंची कपडे घालतो निलेशा, त्या रमा भीमाच्या पोराला 2 पैशाचं कफन नव्हतं, 2 पैशाचं कफन नव्हतं. लेकरं गेली, त्या पाठोपाठ माता रमाईंचंही निधन झालं. 27 मे 1935 ला माता रमाईंचा मृत्यू झाला. आणि रमाईंच्या मृत्यूनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या मनाशी बोलत होते, स्वतःच्याच मनाला सांगत होते, करुणेची कहाणी तू, राजगृहाची राणी तू, नयनातील पाणी तू, जीवनातील गाणी तू, रम भीम दिवानी तू, होती स्वाभिमानी तू, जरी होती अडाणी तू, होती अबोल शहाणी तू, कर तू क्षमा मला रमा, मला रमा, कर तू क्षमा.
मग बाबासाहेब इथेच थांबले का?
एवढं सगळं होऊन सुद्धा बाबासाहेब इथं थांबले नाहीत. दुसरा कोणी असता तर केव्हाच खचून गेला असता. पण समाज घडला पाहिजे, समाज सुधारला पाहिजे, ही नितळ भावना मनात ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढं कार्य करतच राहिले.
तुम्ही सांगायला बाबासाहेबांनी हू केलं आणि तिहू केलं, तुमच्यासाठी काय केलं?
अरे येडा का खुळा तू? मी जे ठामपणे बोलते ते अधिकार कुठं होते? बाईच्या जातीला फक्त चूल आणि मूल इतकंच माहीत होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, माझ्या दृष्टीने तोच समाज प्रगतीपथावर जातो जिथली महिला शिक्षित आणि आत्मनिर्भर असते. महात्मा फुलेंनी घराघरात शिक्षणाचं बीज पेरलं खरं, पण महिलांना समानतेचा अधिकार देऊन त्यांना सक्षम केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि इतकंच नाही बरं, तर गरोदर असताना 6 महिन्याची रजा आणि फुल पगार हे कुणामुळं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. आणि म्हणूनच तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव
देव म्हणाव की भीमराव म्हणाव,
कामगारावर तुझे उपकार लई लई भारी, कारखान्यात केली तयांची भागीदारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मूलभूत हक्क दिली रे वारसदारी, घरदार देऊन केलंय मलकापरी. तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव.
देव म्हणाव की भीमराव म्हणाव, तुला देव म्हणाव की भीमराव म्हणाव.
ते समजा ठीक आहे, पण तुम्ही जे सांगायले हक्क अधिकार ते समजा कुठे लिहिलंय?
अव मालक, 26 नोव्हेंबर 1949 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्वतंत्र भारताची घटना, या भारताचं संविधान आपल्याला दिलंय. जे लिहायला त्यांना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. त्या संविधानात हे सगळं लिहिलेलं आहे. पण मालक, आज वाईट या गोष्टीचं वाटतं की आपण ते संविधान किती पाळतो. प्रत्येक ठिकाणी त्या संविधानाचा अपमान होतो. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान तर दिलंच, पण त्याहूनही सुंदर बुद्ध धम्म आम्हाला दिला. 14 ऑक्टोबर 1956 ला बुद्धाच्या ओटीत टाकून आम्हाला नवजीवन दान दिलं. नागाच्या नगरीत लाखो जना, नागाच्या नगरीत लाखो जनांना 56 साली मना मनाला. नागांच्या नगरीत लाखो जनांना 56 साली मना मनाला. दिशा वेगळी जाऊन भीमान, दिशा वेगळी जाऊन भीमान, दूध दमाच पाजवलं, दूध दमाच पाजवलं. बौद्ध करून आम्हाला, बौद्ध करून आम्हाला साऱ्या जगाला.
बोध करून आम्हाला साऱ्या जगाला लाजवलं, बोध करून आम्हाला साऱ्या जगाला लाजवलं.
वा, छान बाई, तुमचा जलसा आवडला बरं आम्हाला, पटला ना सगळ्यांना? पण सुरुवातीला तुम्ही जे वंदन गीत घेतलं ना, त्यात तुम्ही शिवाजी महाराज, फुले, शाहू समध्याचीच नावं घेतली, पण बाबासाहेब हे तर दलितांचे होते.
अव मालक, ते कसं आहे ना, या भारताच्या इतिहासामध्ये जितक्याही वैचारिक क्रांत्या झाल्या त्या विचारवंतांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलं. अव मालक, विचारांची लढाई केवळ जातीपुरती मर्यादित नसते.
ते कसं?
ते असं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना आपले गुरु मानले. महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना आपले गुरु मानले. छत्रपती शिवाजी महाराजांनी संत तुकारामांना आपले गुरु मानले आणि संत तुकारामांनी तथागत गौतम बुद्धांना आपले गुरु मानले. हा विचारांचा वारसा होता, ज्याला आपण जातीचा मुलामा लावला, जातीची कीड लावली. अरे, जिथं जातीची कीड डोक्यात असते तिथं ज्ञानाची वाट आणि विचारांची पहाट कधीच दिसत नाही. आणि अखेर 6 डिसेंबर 1956 ला ही प्राणज्योत मावळली आणि अवघा बहुजन समाज पोरका झाला. शीनला भागला राबता राबता गेले आयुष्य हे जागता जागता, शब्द मोडून नका. ऊर सोडू नका.
सोडू नका.
जा भविष्यामध्ये धीर सोडू नका.
भविष्यामध्ये सोडू नका.
न्याय केला निसर्गाने भीमाप्रती.
लाभली लाभली योग्य ती सद्गती.
झोपला झोपू द्या, लाभू द्या शांतता. झोपला झोपू द्या, लाभू द्या शांतता. जा मुलांनो आता संपली रे कथा. जा मुलांनो आता संपली रे
कथा.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. भारत माता की.